प्रश्न, महात्मा फुले यांचा जन्म कधी आणि कोठे झाला? उत्तर, अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस, पुणे. महात्मा फुले यांचे पूर्ण नाव काय? उत्तर, ज्योतिराव गोविंदराव फुले. महात्मा फुले दाम्पत्याला जैविक मुले होती का? उत्तर, एकही जैविक मूल नव्हते. त्यांनी यशवंत नावाचा दत्तक मुलगा घेतला. भारतातील सर्वप्रथम मुलीची शाळा कोणी, कधी व कोठे सुरू केली? उत्तर, सावित्रीबाई फुले यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे येथील भिडेवाड्यात. महात्मा फुले यांनी स्वतः पहिली मुलीची शाळा कधी व कोठे सुरू केली? महात्मा फुले यांनी पंधरा ऑगस्ट अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे येथील बुधवार पेठेत. भारतातील पहिले बालहत्या प्रतिबंधक गृह कोणी सुरू केले? महात्मा फुले, अठराशे त्रेसष्ट. सत्यशोधक समाजाची स्थापना कधी व कोणी केली? चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर, महात्मा फुले यांनी. सत्यशोधक समाजाचे पहिले अध्यक्ष कोण होते? महात्मा फुले स्वतः. सत्यशोधक समाजाचे पहिले सचिव कोण होते? नारायण मेघाजी लोखंडे. महात्मा फुले यांनी गुलामगिरी हे पुस्तक कोणाला समर्पित केले? शूद्र बंधूंना. गुलामगिरी ग्रंथ कोणत्या घटनेने प्रेरित होऊन लिहिला गेला? अमेरिकेतील गुलामगिरीची समाप्ती अठराशे पासष्ट. महात्मा फुले यांचा शेवटचा प्रकाशित ग्रंथ कोणता? शेतकऱ्याचा आसूड अठराशे त्र्याऐंशी. महात्मा फुले यांनी लिहिलेले पहिले नाटक कोणते? तृतीय रत्न अठराशे पंचावन्न. सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक कोणी लिहिले? महात्मा फुले, मरणोत्तर प्रकाशित अठराशे एक्क्याण्णव. महात्मा फुले यांना महात्मा ही पदवी कोणी व कधी दिली? म गो माळी, अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशी, मुंबई. महात्मा फुले यांचे निधन कधी झाले? अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद. विधवांच्या केशवापनास प्रतिबंध घालण्यासाठी महात्मा फुले यांनी काय सुरू केले? बालहत्या प्रतिबंधक गृह अठराशे त्रेसष्ट. छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचा पोवाडा कोणी लिहिला? महात्मा फुले. महात्मा फुले यांनी पुणे नगरपालिकेत किती वर्षे काम केले? अठराशे शहात्तर ते अठराशे त्र्याऐंशी, सात वर्षे नामनियुक्त. महात्मा फुले यांनी शेतकऱ्याचा आसूड कोणाला समर्पित केला? अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन यांना. सत्यशोधक समाजात विवाह कोणत्या पद्धतीने होत असे? सत्यशोधक विवाह पद्धत मंत्रविरहित शुद्ध मराठीत. महात्मा फुले यांचे प्रमुख गुरु कोण होते? लहुजी वस्ताद मांग मुस्लिम आणि मोरे पेटकर ख्रिश्चन. महात्मा फुले यांनी हंटर कमिशनसमोर कोणती मुख्य मागणी केली? गरीब व शेतकरी मुलांसाठी मोफत व सक्तीचे प्राथमिक शिक्षण. महात्मा फुले यांचा जन्म कोणत्या जातीत झाला? माळी, शूद्र, अतिशूद्र. विद्याविना मती गेली ही ओळ कोणी लिहिली? महात्मा फुले.
महात्मा फुले यांनी बळीराजाची संकल्पना कशाशी जोडली? शूद्रांचा स्वर्णकाळ. अठराशे शहात्तर सत्याहत्तरच्या दुष्काळात महात्मा फुले यांनी काय स्थापन केले? पुणे शहर दुष्काळ निवारणी समिती. महात्मा फुले यांनी कामगारांसाठी कोणत्या वेळेच्या शाळा सुरू केल्या? रात्रीच्या शाळा. महात्मा फुले यांनी शेतकऱ्याचा आसूड हे पुस्तक कोणी लिहिले? महात्मा फुले, मरणोत्तर प्रकाशित. महात्मा फुले यांचे सर्वात मोठे वैचारिक योगदान काय? जातीव्यवस्थेचा भक्कम विरोध व शूद्र अतिशूद्रांचे संघटन. महात्मा फुले यांचे सर्वात प्रसिद्ध घोषवाक्य कोणते? विद्याविना मती गेली, शूद्र हो विद्या मिळवणे अत्यंत अवश्य आहे. महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजात महिलांना कोणते अधिकार दिले? पूर्ण सदस्यत्व व मतदानाचा अधिकार. महात्मा फुले यांचे स्मारक कोठे आहे? फुलेवाडा, पुणे. महात्मा फुले यांचा पहिला जीवनीकार कोण? धोंडीबा लक्ष्मण खोबरेकर. महात्मा फुले यांनी इंग्रजांना ईश्वराने पाठवलेले मुक्तिदूत का म्हटले? कारण त्यांनी जातीभेद व अस्पृश्यता कमी केली व शिक्षणाचा प्रसार केला. शेतकऱ्याचा आसूडचा मुख्य संदेश काय? शेतकऱ्यांची लूट व सरकारी धोरणांचा निषेध. महात्मा फुले यांचे विचार कोणत्या चळवळींना प्रेरणा देतात? बहुजन समाजवाद, दलित चळवळ, फुले आंबेडकरवादी चळवळ. M P S C, तलाठी, पोलीस व शिक्षक भरतीची खात्रीशीर माहिती दररोज मिळवण्यासाठी आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे एकही अपडेट चुकणार नाही. धन्यवाद.